नमस्कार मंडळी, आज आपण इथे वसुबारस नैवेद्याची थाळी बनवलेली आहे. दिवाळीचा पहिला दिवस गोवत्स द्वादशी. समुद्रमंथनातनं ना पाच कामधेनू उत्पन्न झाल्या, त्यातील नंदा नावाची जी धेनू होती ना तिला उद्देशून हा सण साजरा केला जातो. स्त्रिया आपल्या मुलाबाळांना चांगले आरोग्य, उज्ज्वल भविष्य घडावं म्हणून हे व्रत करतात. या दिवशी संध्याकाळी गाय वासरांना ओवाळून त्यांचे औक्षण केले जाते. त्यांना पुरण खाऊ घालतात किंवा चणाडाळ आणि गूळ खोबरं खाऊ घालतात. गूळ आणि तूप लावून बाजरीची भाकरी, गवारीच्या शेंगांची भाजी, वरण भात आणि गूळ घालून गोडाचा शिरा असा नैवेद्य दाखवला जातो. या दिवशी की नाही दूध किंवा दुधाचे पदार्थ खात नाहीत. तसेच फराळातील गोडाचा पदार्थ किंवा करंजीचा पहिला घास गाय वासरांना दिला जातो आणि इथून आपल्या दिवाळीची सुरुवात होते. चला तर मग लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब करा. सगळ्यात अगोदर मी इथे डाळ आणि तांदळाचा कुकर लावून घेणार आहे. डाळ तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेत. डाळीच्या डब्यामध्ये दुप्पट पाणी घालून पाव चमचा हिंग आणि पाव चमचा हळद घातलेली आहे आणि इथे कुकर लावून घेतलेला आहे. कढई गॅसवरती एक गरम करून घेतली. त्याच्यामध्ये एक वाटी मी जाड रवा घेतलेला आहे. आपण उपम्यासाठी जो रवा घेतो तोच घ्यायचा आहे आणि पहिले एक ते दोन मिनटं मी हा रवा कोरडा असा चांगला भाजून घेतला आहे मीडियम गॅसवरती. त्यानंतर ह्याच्यामध्ये मी एक अर्धा वाटी तूप घेतलेलं आहे. त्याच्यातलं सगळं तूप इथे घातलं आहे, फक्त एक चमचा तूप मी शेवटला घालण्यासाठी ठेवलेलं आहे. आता इथे तूप आणि रवा दोन्ही व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि मंद गॅसवरती आपल्याला एक पाच ते सात मिनटं हा रवा चांगला भाजून घ्यायचा आहे. जोपर्यंत ह्या भाजलेल्याचा मस्त असा सुवास येत नाही आणि रवा आहे ना तो जरासा हलकासा सोनेरी झाला की काढून घ्यायचा आहे. आता एक पाच मिनटं होऊन गेलेत, मी रवा भाजलेला आहे. तुम्ही बघू शकता मस्त असा ह्याचा थोडासा कलर बदललेला आहे, हलकासा सोनेरी कलर आलेला आहे आणि मस्त असा सुवास येतोय. आता हा रवा मी दुसऱ्या डिशमध्ये काढून घेते. आता हा रवा काढून घेतलेला आहे आणि त्याच कढईमध्ये मी इथे पाणी गरम करून घेते. त्यासाठी मी इथे अडीच वाटी पाणी घेतले. एक वाटी माझा जाड रवा आहे, त्यासाठी मी अडीच वाटी इथे पाणी घेतलेलं आहे. पाणी हलकंसं इथं गरम झाल्यानंतर ह्याच्यामध्ये मी एक वाटी गूळ घातलेला आहे. एक वाटी इथे रवा आहे, त्यासाठी एक वाटी गूळ घेतलेला आहे आणि गूळ ह्या पाण्यामध्ये पूर्ण विरघळवून घ्यायचा आहे. आता पूर्ण गूळ विरघळलेला आहे आणि पाण्याला पण चांगली उकळी आलेली आहे. त्यानंतर याच्यामध्ये आपण जो भाजलेला रवा आहे ना तो सगळा घालायचा आहे. थोडा थोडा असा करून घालायचा आणि सगळं मिक्स करून घ्यायचं. हे मिश्रण लगेचच घट्टसर असं होत जातं. सगळं पूर्ण मिक्स करून घ्यायचं आणि वरती झाकण ठेवून एक दोन मिनटं चांगली वाफ येऊ द्यायची. आता एक दोन तीन मिनटं मी चांगली हे वाफ येऊ दिलेली आहे. तुम्ही बघू शकता व्यवस्थित सगळं मिश्रण घट्टसर झालं आहे आणि रवा पण अगदी मऊसूद झाला आहे. त्यानंतर ह्याच्यामध्ये अर्धा चमचा वेलची पावडर घातलेली आहे, आणि गुळाचा पदार्थ आहे म्हटल्यानंतर मी एक पाव चमचा होईल एवढी जायफळ पावडर इथे किसून घातलेली आहे. त्याचबरोबर इथे मी बदामाचे काही काप करून घेतलेले ते घातलेले आहेत. सगळं व्यवस्थित इथे मिक्स करून घ्यायचं आहे आणि पुन्हा याच्यावरती झाकण ठेवायचं, म्हणजे आपण जी वेलची पावडर, जायफळ पावडर जी घातलेली त्याचा मस्त असा स्वाद या पूर्ण शिऱ्याला छान लागतो. आता याच्यावरती झाकण ठेवलेलं आहे आणि एक दोन मिनटं वाफवून घेतलेली आहे. एक दोन मिनटं झालेली आहे, छान अशी वाफ आलेली आहे. आता जे उरलेलं आपण एक चमचा साजूक तूप ठेवलं होतं ते सगळं ह्याच्यामध्ये घालायचं, म्हणजे या आपल्या गुळाच्या शिऱ्याला मस्त अशी चकाकी येते. शेवटला वरतून असं तूप घातल्यामुळे मस्त असा स्वाद शिऱ्याचा लागतो. मस्त आपला हा गुळाचा शिरा इथे तयार झालेला आहे. त्यानंतर आपला कुकर पण झालेला आहे आणि मी इथे डाळ काढून घेतलेली आहे आणि डाळ आपल्याला इथे घोटून घ्यायची आहे. हलकीशी एकसारखी इथे मी डाळ करून घेतलेली आहे. आवश्यकतेनुसार याच्यामध्ये पाणी घालायचं आहे आणि एकसारखी डाळ करून घेतलेली आहे. गॅसवरती एक पातेलं गरम करून घेतले, त्याच्यामध्ये एक टेबलस्पून तेल घातलेलं आहे. तेल हलकंसं गरम झाल्यानंतर याच्यामध्ये मोहरी घातलेली आहे, जिरे घातलेले आहेत पाव चमचा. जिरे आणि मोहरी सगळी मिक्स करून घेतली. त्यानंतर ह्याच्यामध्ये कढीपत्त्याची एक चार पाच पानं घालायची आहेत आणि मी एक टोमॅटो बारीक चिरून इथे घातलेला आहे आणि टोमॅटो ह्या फोडणीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. त्यामध्येच थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे, हळद एक पाव चमचा घातलेली आहे आणि हिंग पाव चमचा घातलेला आहे. सगळं पुन्हा मिक्स करून घ्यायचं. त्यामध्ये आपण घोटलेली जी डाळ आहे ना ती घालायची आहे सगळी. आपल्याला आमटी किती पातळ हवी ना त्यानुसार इथे पाणी ॲडजस्ट करून घालायचं आहे. चवीनुसार ह्याच्यामध्ये मीठ घातलेलं आहे आणि त्यानंतर इथे मी गूळ घातला एक चमचा. गूळ आवडत नसेल तर स्किप करू शकता किंवा गुळाच्या ऐवजी साखरसुद्धा इथे वापरू शकता. इथे मी धणा पावडर घातलेली आहे पाव चमचा, एक पाव चमचा इथे जिरे पावडर घातलेली आहे आणि यामध्ये आता मी भरपूर असं ओलं खोबरं घालते आहे. ओलं खोबऱ्यामुळे ह्या मस्त वरणाला छान चव येते आणि भरपूर कोथिंबीर घालायची. पुन्हा सगळं मिक्स करून एक पाच ते दहा मिनटं चांगली ही आमटी किंवा हे वरण उकळून घ्यायचं आहे आपल्याला. आता एक पाच मिनटं झालेली आहेत, हे वरण चांगलं इथे उकळायला लागलेलं आहे. बघू शकता तुम्ही मस्त अशी उकळी आलेली आहे. उकळल्यामुळे मस्त असा स्वाद याला येतो. इथे आपलं फोडणीचं वरण तयार झालेलं आहे. आता लगेचच गवारीची भाजी करून घेऊया. त्यासाठी गॅसवरती एक कढई गरम करून घेतली, त्याच्यामध्ये एक टेबलस्पून तेल घातलंय. तेल चांगलं गरम झाल्यानंतर अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे घातले. जिरे मोहरी चांगले इथे उडायला लागले, तडतडले. त्यानंतर कढीपत्त्याची पानं, एक पाव चमचा हिंग आणि एक पाव चमचा हळद घातलेली आहे. सगळे जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि ह्याच आता फोडणीमध्ये मी अर्धा चमचा इथे गोडा मसाला घातलेला आहे, अर्धा चमचा इथे लाल तिखट घातलेला आहे, थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि सगळं पुन्हा इथे मिक्स करून घ्यायचं आहे.
आता या फोडणीमध्ये गवारीची शेंग आपल्याला घालायची आहे. गवारीच्या शेंगा मी अगोदर स्वच्छ धुवून घेतल्या आणि त्यानंतर या प्रकारे चिरून घेतलेल्या आहेत. हाताने तुम्ही मोडूनसुद्धा घेऊ शकता. एक ते दोन मिनटं या शेंगा चांगल्या परतून घ्यायच्यात फोडणीमध्ये, म्हणजे त्या शिजताना खूप लवकर शिजतात. त्यानंतर ह्याच्यामध्ये दोन टेबलस्पून मी पाणी घातलेलं आहे. आपण जो गोडा मसाला आणि तिखट घातलं आहे ते करपू नये म्हणून यामध्ये पाणी घालायचं, मिक्स करून घ्यायचं आणि एक पाच ते दहा मिनटं चांगली वाफ येऊ द्यायची. आता इथे एक पाच दहा मिनटं झालेत, वाफ आलेली आहे छानपैकी. पुन्हा सगळं मिक्स करून घेतलेलं आहे आणि ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं. त्यानंतर ह्याच्यामध्ये अर्धा चमचा मी धणे पावडर घातली, अर्धा चमचा जिरे पावडर घातलेली आहे आणि एक दोन चमचे गूळ घातला आहे आणि एक दोन चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घातला आहे. सगळं व्यवस्थित इथे मिक्स करून घेतलेलं आहे आणि त्यानंतर पुन्हा ह्याच्यावरती झाकण ठेवायचं आणि एक पाच ते दहा मिनटं चांगली वाफ येऊ द्यायची, म्हणजे भाजी अगदी छान शिजते. एक पाच दहा मिनटं झालेली आहेत, वाफ आलेली आहे, झाकण काढून घेतलेलं आहे आणि भाजी व्यवस्थित शिजलेली आहे. वरतून याच्यावरती पुन्हा ओलं खोबरं आणि कोथिंबीर बारीक चिरलेली घातलेली आहे. मस्त आपली ही गवारीची भाजी इथे तयार झालेली आहे. लगेच इथे बाजरीची भाकरी करून घेऊया. त्यासाठी मी इथे दोन वाट्या बाजरीचं पीठ घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घातलेलं आहे. सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आता या पिठामधलं थोडंसं बाजरीचं पीठ मी बाजूला काढून ठेवलं, जे भाकरीला लावण्यासाठी मला लागेल. आणि आता थोडं थोडं पाणी घालून मी हे पीठ भिजवून घेते आहे. इथे मी नॉर्मल आपलं टेम्परेचरचंच पाणी घेतलेलं आहे घरातलं, गरम पाण्याचा वापर केला नाही आहे, कारण माझं हे पीठ ताजंच आहे. कालच मी बाजरीचं पीठ हे दळून घेतलेलं आहे, त्याच्यामुळे गरम पाण्याचा इथं वापर केला नाही आहे. पण जर तुमचं पीठ जुनं असेल ना तर तुम्ही नक्की गरम पाण्याचा वापर करा, नाहीतर आपल्या भाकरी व्यवस्थित होत नाही. एक गोळा असा करून घ्यायचा आणि खालच्या बाजूला थोडंसं पीठ घालायचं आणि झटपट ह्याची भाकरी तयार करून घेते. पहिले ज्या पाच बोटं असतात ना चार आपली, त्या चार बोटांनी की नाही ही भाकरी थापायची आणि झटपट ही बाजरीची ती भाकरी करून घेते. चांगलं पीठ मळून घेतलं की भाकरी लवकर पुढे पुढे सरकते. तुम्ही बघू शकता छान अशी आपली ही मी पातळसर अशी भाकरी करून घेतलेली आहे. मध्ये थोडीशी जाडसर आणि बाजूने अशी पातळसर केली की नाही की छान अशी ही बाजरीची भाकरी होते. तवासुद्धा इथे गरम करून घेतलेला आहे आणि त्या भाकरी आपण इथे भाजून घेऊया. तव्यावर भाकरी घालायची, वरच्या बाजूला थोडंसं पाणी लावायचं. एकसारखं सगळीकडे पाणी लावून झालं आणि भाकरीची वरची बाजू जराशी सुकल्यासारखी झाली की ही भाकरी पलटून घ्यायची आपल्याला. आता ही भाकरी इथे पलटून घेतलेली आहे मी, तुम्ही बघू शकता. त्यानंतर दुसरी बाजू पण लगेच पलटून घ्यायची आणि दोन्ही बाजूला या भाकरी छान शेकून घ्यायच्या आहेत.
झटपट आपली इथे भाकरी पण तयार झालेली आहे. दोन्ही बाजूला व्यवस्थित शेकून घेतलेली आहे. आता लगेचच आपण नैवेद्याचं ताट वाढून घेऊया. गायवासरांची पूजा करून त्यांचं औक्षण करून ही नैवेद्याची थाळी त्यांना दाखवली जाते. यामध्ये गूळ, खोबरं आणि हरभऱ्याची डाळ पण ठेवली जाते आवर्जून. गोडाचा शिरा असतो, वरण भात आणि बाजरीची भाकरी, गवारीची भाजी असा नैवेद्य दाखवला जातो. भाकरीवरती तूप घालून गूळ लावली जाते आणि तशी भाकरी गाय वासरांना खाय खाल्ली जाते. नैवेद्याची थाळी ही कशी वाटली तुम्हाला नक्की मला कमेंट करून सांगा आणि थोडा जरी आवडला असेल व्हिडिओ तर एक लाईक नक्की करा. यूट्यूबवर माझा व्हिडिओ बघत असाल तर यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. फेसबुकवर व्हिडिओ बघत असाल तर फेसबुक पेजला लाईक करा, शेअर करा आणि फॉलो करायला विसरू नका.